पुन्हा एका पोलीस शिपायाची गळफास घेऊन आत्महत्या, यवतमाळ जिल्हा पोलीस दलात खळबळ. वणी येथून बदली होऊन आलेल्या एका पोलीस शिपायाने बिटरगाव पोलीस ठाण्यातील निवासस्थानी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी उघडकीस आली. या घटनेने यवतमाळ जिल्हा पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. संदीप किसन केंद्रे, वय छत्तीस वर्ष, असे आत्महत्या केलेल्या पोलीस शिपायाचे नाव आहे. संदीप केंद्रे यांची वणी येथून यवतमाळ पोलीस मुख्यालयात बदली झाली होती. त्यानंतर त्यांना बिटरगाव पोलीस ठाण्यात नियुक्त करण्यात आले होते. दरम्यान चार पाच महिन्यांपूर्वी परेडसाठी त्यांना पुन्हा पोलीस मुख्यालयात बोलाविण्यात आले. मात्र ते तेव्हापासून सतत गैरहजर होते. शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास त्यांनी गळफास घेतला. मात्र ही घटना रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजीच्या दुपारी उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच बिटरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. संदीप केंद्रे यांनी आत्महत्या करण्यामागील कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. महत्त्वाचे म्हणजे काहीच दिवसांपूर्वी यवतमाळ जिल्हा पोलीस दलातीलच मोटार वाहन विभागात कार्यरत असलेल्या सचिन नारखेडे या पोलीस कर्मचाऱ्याने सुद्धा स्वतःच्याच घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. एकाच हप्त्यात यवतमाळ जिल्हा पोलीस दलात दोन कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. संदीप केंद्रे यांनी केलेल्या आत्महत्येच्या घटनेचा तपास पोलिसांमार्फत सुरू आहे.